नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. नमस्कार मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका गेल्या वर्षीची आहे, म्हणजे 10 नोव्हेंबर 2024ची आहे. त्याच्यातले आपण बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याचे प्रश्न बघत आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये 61व्या प्रश्नापासून ते 76व्या प्रश्नापर्यंत आपण बघितले क्वेश्चन्स. या व्हिडिओमध्ये बघू 76च्या नंतरचे, म्हणजे 77 पासूनचे प्रश्न. बघा, मानसशास्त्रातील विविध अभ्यास पद्धतीपैकी प्रायोगिक पद्धतीच्या मर्यादांविषयी खाली काही विधाने दिली आहेत, त्यापैकी कोणते विधान असत्य आहे? बघा, क्वेश्चन लेंदी तर आहेतच, पण आपल्याला असत्य विधान विचारलेलं आहे. क्वेश्चन नीट वाचत चला आणि समजून घेत चला, म्हणजे तुम्हाला त्याचा आन्सरचा अंदाज लावणं जर नसेल जरी तरी अंदाज लावणं सोपं जाईल. आणि याचे जे आन्सर्स आहेत ना, हे आन्सर्स मी जी अंतिम सूची उत्तर सूची आलेली होती त्यामधून याचे आन्सर्स टिक करून घेतले आहेत आणि तेच करेक्ट आन्सर तुमच्यासमोर सादर करत आहे. ओके, तर याचं उत्तर आहे, या पद्धतीचा निष्कर्ष पडताळून उत्तर जरूर तर फेरफार करणे शक्य होते. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या ग्रंथीद्वारे अनेक जीवनरस तयार होतात? त्यापैकी एक रसायनाचा परिणाम शरीराचा बांधा व आकारमान यावर होतो. ऑप्शन्स बघा, वृक्क ग्रंथी, मस्तिष्क ग्रंथी, कंठस्थ ग्रंथी आणि लैंगिक ग्रंथी. तर याचं उत्तर आहे कंठस्थ ग्रंथी. कंठस्थ ग्रंथी म्हणजे थायरॉइड ग्लँड. ओके, ही थायरॉइड ग्लँड थायरॉक्झिन नावाचा एन्झाईम तयार करते आणि या एन्झाईमचा परिणाम म्हणून शरीराचा बांधा व आकारमान यावर परिणाम होतो त्याचा. नेक्स्ट क्वेश्चन बघा, संबोधनाचा विकास होत असताना तास, दिवस, महिने, वर्ष हे संबोध हळूहळू निर्माण होऊन डॅश डॅश वर्षाच्या वयापर्यंत भूत, वर्तमान व भविष्य यातील फरक मुलांना कळू लागतो. तर कोणत्या वयातील मुलांना भूत, वर्तमान आणि भविष्य यातील फरक कळू लागतो? तर साधारणतः 5 ते 6 वर्षाच्या मुलांना वर्तमान काळ, भूतकाळ हे समजायला लागतं. नेक्स्ट क्वेश्चन बघा, एखादा गायक किंवा चित्रकार आपल्या कलेत इतका रममाण होऊन जातो की त्याला स्थल कालाचे भान राहत नाही. या प्रकारच्या अवधानाला डॅश डॅश असे म्हणतात. बघा, हा क्वेश्चन आहे अवधानावर आणि अवधानाचे प्रकार मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती अवधान नावाचा टॉपिक मी कव्हर केलेला आहे. त्यामध्ये अवधानाचे प्रकार सांगितले आहेत, त्यापैकीच हा क्वेश्चन आहे. एखाद्या गोष्टीमध्ये किंवा कलेमध्ये रममाण होऊन जाणे, त्याला वेळेचा काळाचा भान न राहणे, त्याला म्हणते अभ्यस्त अवधान. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान कुमार अवस्थेचे वैशिष्ट्य नाही? वैशिष्ट्य नाही विचारले आपल्याला. ओके, तर हे वाचून बघूयात एकदा. कुमार अवस्थेत मुला मुलींचे स्वत्वाची भावना अत्यंत तीव्र असते. कुमार अवस्थेतील सामाजिक संबंध कौटुंबिक संबंधांना पूरक असे असतात. कुमार अवस्थेतील विद्यार्थी प्रौढ होण्याच्या मार्गावर असतो. कुमार अवस्थेतील विद्यार्थ्यांच्या गरजा, अभिरुची यांचा विचार करून अध्यापन केले पाहिजे. बघा, हे पण वैशिष्ट्यच आहे कुमार अवस्थेचं, हे पण वैशिष्ट्य आहे, प्रौढ होण्याच्या मार्गावर असतात. आणि कुमार अवस्थे मुलामुली स्वत्वाची भावना अत्यंत तीव्र असते, हे पण बरोबर. हार्मोन्स चेंज होतात, त्यामुळे स्वत्वाची भावना निर्माण होते. त्या स्वत्वाची भावना निर्माण होते त्यामुळे त्यांना कौटुंबिक कलहाचा सामना करावा लागतो. म्हणजे कौटुंबिक संबंधांना हे पूरक नसतात, इथे दिलेले आहे पूरक असतात. तर सामाजिक संबंध, कौटुंबिक संबंधांना हे कुमार अवस्थेतील मुलं पूरक नसतात. ओके, नेक्स्ट बघा 82 नंबरचा, मॅकडोवेल यांनी केलेल्या सहज प्रवृत्तीच्या वर्गीकरणामध्ये समाजनिष्ठ या घटकामध्ये खालीपैकी कोणत्या प्रवृत्तीचा समावेश होतो? तर कोणत्या प्रवृत्तीचा समावेश होतो? तर प्रार्थना या प्रवृत्तीचा समावेश होतो. नेक्स्ट बघा, एखाद्या गोष्टीचे नेक्स्ट क्वेश्चन बघा, खूप लेंदी आहे, त्यामुळे याचा वाचायला भरपूर टाइम लागतो, त्यामुळे जे सोपे सोपे वाटतात ते पटापट करून घ्या क्वेश्चन्स. आता बघा क्वेश्चन्स, एखाद्या गोष्टीचे ग्रहण जेवढ्या जास्त प्रमाणात होईल तेवढी ती गोष्ट आपल्याला आपल्या स्मरणात राहते. ग्रहण हे अध्ययन कोणत्या पद्धतीने केले यावर अवलंबून असते. एखादा उतारा किंवा कविता एका बैठकीत पाठ न करता अधूनमधून विश्रांती घेऊन पाठांतर केले जाते. त्यावेळी वेळेच्या विभागणीवर आधारित असलेल्या या पद्धतीला डॅश डॅश असे म्हणतात. बघा, या पद्धतीला काय म्हणतात? तर आपण सहज उत्तर देतो की खंडशः पठण पद्धती, म्हणजे थोडे थोडे भाग करून आपण पाठ करतो. पण याचं उत्तर हे नाहीये, याचं उत्तर आहे समध्यंतर पद्धती, म्हणजे थोडा मध्यंतर घ्यायचा, म्हणजे थोडी विश्रांती घेऊन परत पठण करायचं, थोडी विश्रांती घेऊन परत ग्रहण करायचं, ह्याला म्हणायचं समध्यंतर पद्धती. याचं उत्तर पण हेच आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. व्यक्तिविशिष्ट पद्धतीत एका पद्धतीने एक व्यक्तिविशिष्ट परिस्थितीत एका पद्धतीने यश मिळविल्याचा अनुभव घेतल्यावर तादृश अशा दुसऱ्या परिस्थितीत ही यश देणारी तीच पद्धती अवलंबितो, हे थॉर्नडाईक यांच्या डॅश डॅश या उपपत्तीद्वारे सिद्ध झाले आहे. तर चेतक प्रतिचार उपपत्ती याद्वारे सिद्ध झाले आहे. उद्दिष्टांचे श्रेणीबद्ध वर्गीकरण करताना डॅश डॅश यांनी बोधात्मक क्षेत्राचा विकास कसा होतो व भावनात्मक क्षेत्राचा विकास कसा होतो याचे टप्पे म्हणजेच उद्दिष्टे निश्चित करून त्यांचा क्रम निश्चित केला आहे. त्याचं उत्तर आहे डॉक्टर ब्लूम यांनी भावनात्मक आणि बोधात्मक क्षेत्राचा विकास कसा होतो हे सांगितलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. स्वाभाविकीकरण, संधीकरण, अचूकता, अनुकरण इत्यादी या घटकांचा समावेश उद्दिष्टांच्या श्रेणीबद्ध वर्गीकरणातील खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात होतो? तर क्रियात्मक या क्षेत्रामध्ये होतो. <clears throat> 87th नंबरचा क्वेश्चन, निकष संदर्भीय मूल्यमापन चाचणी ही क्षमताधिष्ठित चाचणी असते. ओके, खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान निकष संदर्भीय कसोटीचे वैशिष्ट्य नाही? हे बघा, मोस्टली आतापर्यंत जेवढे क्वेश्चन बघितले आपण त्याच्यात वैशिष्ट्य नाही सांगा, असत्य विचारले, हेच क्वेश्चन्स विचारले आहेत. त्यामुळे आपल्याला जेव्हा आपण क्वेश्चन वाचतो तेव्हा समजून घेऊन नीट क्वेश्चन वाचायचा आहे. आपल्याला काय विचारलं आहे हे समजलं पाहिजे अगोदर. बघा ऑप्शन्स, या कसोटीचा मूळ हेतू अभ्यासक्रमाशी निगडीत कौशल्याचे किंवा क्षमताचे मापन करणे हा असतो. ही कसोटी विशिष्ट इयत्तेसाठी किंवा अभ्यासक्रमासाठी तयार केलेली असते. ही कसोटी गटाच्या वर्तनाचे प्रतिनिधित्व न करता सर्वांचेच प्रतिनिधित्व करते. ही कसोटी अनुद्देशनापूर्वी न व नंतर देखील देता येते. त्याचं उत्तर आहे 3 नंबरचं, ही कसोटी गटाच्या वर्तनाचे प्रतिनिधित्व न करता सर्वांचेच प्रतिनिधित्व करते. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. अध्ययनकर्त्याला विविक्षित पातळीपर्यंत पोहोचविण्यासाठी अपेक्षित दर्जा व त्यांचे सध्याचे वर्तन यातील अंतर भरून काढणे आणि विद्यार्थ्याला स्वतःचे मूल्यांकन करायला शिकविणे हे खालीलपैकी कोणत्या घटकाचे साध्य होते? म्हणजे एखाद्या मुलाला जर जेव्हा शिकवलं त्याच्याकडून अपेक्षित वर्तन आहे, आपल्याला काय अपेक्षित वर्तन आहे, त्याचं सध्याचं वर्तन काय आहे, यातलं अंतर जर भरून काढायचं असेल तर विद्यार्थ्याला स्वतःचं मूल्यमापन करायला शिकवायचं. तर हे कोणत्या घटकाद्वारे होते? तर प्रत्याभरण याद्वारे होतो.
नेक्स्ट बघा, बुद्धिमत्ता म्हणजे अनेक विशिष्ट क्षमतांचा समुच्चय होय असे सांगून खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने बुद्धिमत्ता ही एकजिनसी नसून अनेक क्षमतांचा समुच्चय आहे असे मत मांडून त्यांना प्राथमिक मानसिक क्षमता असे नाव दिले आहे? नाव दिले तर कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी सांगितले? तर थर्स्टन यांनी सांगितलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट आणि हा लास्टचा क्वेश्चन आहे. विशिष्ट उद्दिष्ट प्राप्तीसाठी जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते तेव्हा ती विशिष्ट क्रिया साधनीभूत होते. याला साधक अभिसंधान म्हणतात. खाली दिलेल्या विधानांमध्ये साधक अभिसंधानाविषयी कोणते विधान असत्य आहे? बघा ऑप्शन्स बघा. क्रमान्वयित अध्ययनाची कल्पना यावर आधारित आहे. नेक्स्ट, एका वेळी एक पायरी पडताळा, सक्रिय प्रतिसाद इत्यादी तत्वावर क्रमान्वयित अध्ययनाची मांडणी असते. यात प्रबल तत्व महत्वाचे असतात. आणि नेक्स्ट बघा, साधक अभिसंधान उपपत्ती हल या मानसशास्त्रज्ञाने मांडली. तर याचं उत्तर आहे फोर्थ नंबरचं, साधक अभिसंधान उपपत्ती हल या मानसशास्त्रज्ञाने मांडली आहे. ओके, आपण 2024ची प्रश्नपत्रिका बघितलेली आहे. या अगोदर नोव्हेंबर 2024ची प्रश्नपत्रिका होती. या अगोदर आपण 2021ची प्रश्नपत्रिका बघितलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला थेरी अगोदर कव्हर करूयात आणि मध्ये मध्ये मी तुम्हाला प्रश्न कसे येतात यावर मागच्या वर्षीच्या प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन्स घेते. हे बघा मित्रांनो, साधक अभिसंधान उपपत्ती ही BF Skinner या अमेरिकन मानसशास्त्रज्ञाने मांडली होती आणि यांनी काय केलेलं, कबूतर व उंदरावर प्रयोग करून ही उपपत्ती मांडली. विशिष्ट उद्दिष्टपूर्तीसाठी जेव्हा एखादी क्रिया साधनीभूत होते तेव्हा त्या साधक अभिसंधान उपपत्ती साधक अभिसंधान म्हणतात. स्किनरने प्रतिसादाला अधिक महत्त्व दिले आहे. क्रमान्वयित अध्ययन तंत्र साधक अभिसंधानावर आधारित आहे. अभिजात व साधक अभिसंधानातील फरक बघा. अभिजात अभिसंधान आणि साधक अभिसंधान ह्या दोन उपपत्ती आहेत. अभिजात अभिसंधान ही उपपत्ती पॅवलॉव यांनी काढलेली दिलेली आणि ही उपपत्ती आहे BF Skinner यांनी दिलेली आहे. याचे वर्गीकरण बघूयात नंतर. Thank you.